Good morning. तर आज आमच्याकडे सुहासिनीचा कार्यक्रम आहे, म्हणजे माझ्या माहेरी सुहासिनीचा कार्यक्रम आहे आणि त्याची तयारी चालू झालेली आहे. तर आम्ही सकाळी उठलेलो आहोत. आत्ताच माझी आंघोळी वगैरे झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत साडेचार वाजत आलेले आहेत. आणि तुम्हाला टायमिंग दाखवते.
मम्मी होय,
मम्मी टायमिंग दाखव मोबाईल.
मी उठली तीन.
हो, टायमिंग हे बघा, साडेचार पण नाही, सव्वा चार झालेले आहेत.
माझी मम्मी तीनला उठली.
ओके,
माझी मम्मी उठली का?
सव्वा चार झालेले आहे, परंतु मी उठले चार वाजता, माझी आंघोळी वगैरे झाली आणि माझी मम्मी उठलेली आहे तीन वाजता. तीन वाजता उठून तिने डाळ वगैरे कुकरला लावलेले आहे आणि इथं थोडीफार कामं केलेली आहेत आणि कणिक मळाय घेतलेलं आहे.
साडे
तर तुम्हाला दाखवते. मम्मी कणिक मळते, तुम्ही पाहू शकता. मम्मी काय आहे आपल्याकडे आज
सव्वा
आहे ना? किती आहेत?
पस्तीस.
पस्तीस. अरे बापरे, इथं कुकरला शिट्ट्या होत आहेत. चला आता मी मदत करू लागते. चला आता मी मदत करू लागते मम्मीला. भरपूर लेट झाला आहे, म्हणजे सव्वा चार वाजले, मी चारला उठले, मम्मी तीनला उठलेले आहे. तर बघू बारा वाजता सवासणी जेवायला घालावे लागतात, कारण ज्या गावीच्या साईडला ज्या सुवासीन बायका असतात त्यांना एक दिवस अगोदर हळदी कुंकू लावला जातो आणि त्या सुवासीन बायका उपवास पकडतात, है ना, सगळेजण उपवास पकडतात.
हो हो, उपवास करून.
हां, आणि मग त्यांना लवकरच बारा वाजेपर्यंत आपण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार करायचा आहे आणि आपल्या घरी बोलवायचं आहे. तर चला, आहे ना, किती साडेतीन किलो चण्याची डाळ घातलेली आहे, म्हणजे साडेतीन किलोच्या पुरणपोळ्या बनवायचे.
आणि आम्ही साडेतीन किलो डाळ घातली. साडेतीन किलो.
तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला ओके. या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बाहेरच्या साईडला तुम्ही पाहू शकता भरपूर असं काळोख आहे, भरपूर काळोख आहे.
परत राहणार सागर बाजार. काय म्हणते की ती म्हणते दोन्ही पिळून घेते डाळ परतून घेते, त्याला आंघोळ करून देते वाटते. तिथला नाही आला दुकान. तिला म्हणलं शुक्रवारच्या पाठ घरी निवांत करून शेणी सकाळ सकाळ देणार आहे तर डाळ परतते.
डाळ शिजायची का?
हो.
हां, ही डाळ शिजली एवढी. हम्म शिजले.
शिजू.
यातली येळवणी काढायची आहे साईडला आणि अर्धी डाळ शिजवून घ्यायची आहे, बाकीचे राहिलेले इथे.
हं. हो.
हा.
तर या ठिकाणी डाळ शिजवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ, सुंठ, बडीशेप ॲड केलेले आहे आणि परतून घ्यायचे. ते येळवणी काढलेले आहे ना, म्हणजे साखर, गुळाऐवजी साखरेचा वापर करायचा आहे ना.
आता साखर साखर टाकायची.
नाही ना, इकडे बघ. तर माझी लहान भाऊजाई आहे, तर तीही तयारी करत आहे. तर भरपूर लवकर उठली तीही आणि दिव्याही उठलेली आहे. तर सर्वांची तयारी चालू आहे. आमचे घाई आहे इथं बघा, कढीपत्ता, कोथिंबीर. मी पण मदत करते. शूटिंग नसते करत, काम करतील. भजीची तयारी चालू आहे. चला, साखर.
Hi, good morning.
हा,
तिकडे बघ ना.
आम्ही केलंय काम बाबा, मी पण करते काम. अय्या, आमचा राजू उठून आला पहाटेचा.
मी तिकडे गुड मॉर्निंग बोलते तुम्ही
गुड मॉर्निंग बोल. Good morning, good morning.
तर hi, good morning लाडू.
तर साडेपाच वाजता झालाय उठून.
दीदी गुड मॉर्निंग, good morning. Hi.
हाय करा. आमचा नक्ष इथं उठलाय.
आत्या करा, आतूला आतूला हाय करा, हाय करा.
नक्ष, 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 हाय हाय करा, हाय करा, हाय. अयो, आमचं एवढंच पिटुकलं हाय करतय. हाय. ए, तू काय करतोय?
अगं बाई, ह्यांच्या आईच्या ताटात शिरायला तुमच्या आईला नाही आवडत.
तर या ठिकाणी डाळ परतून होत आहे, तोपर्यंत मम्मीनी कणिक घेतलेला आहे. तर काय झालं, अगोदरच म्हणजे एक तास अगोदरच कणिक असं घट्ट मळून घेतलेलं आणि ते मम्मीने अशा प्रकारे कणिक एका मोठ्या पाटीमध्ये ठेवलं आणि त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी का ओतलं मम्मा?
कणिक चांगली मुरते.
अशा पद्धतीने केल्यावरती म्हणजे पाण्यामध्ये कणिक
हो, पाण्यात भिजवली एक तासभर तरी.
एक तासभर भिजवली ना.
हो, आता जरा चोळून घ्यायची, तेल लावायचं.
हां, आणि ही हे बघा. आणि आमचा आता आम्ही चहा ठेवलाय गरम गरम मस्त दुधाचा गरगरीत असा चहा. एक साईडला पाणी उकळते, भात लावायचा.
ए ए, मुतलं नाही ना ते लाडू.
लाडू लाडू केलं चालू. ए तुझं.
तर या ठिकाणी मी
भजीचं पीठ मळत आहे म्हणजे <laughs> तर या ठिकाणी मी भजीचं पीठ बनवून घेत आहे आणि दिव्या पुरण वाटत आहे. बघा पुरण जोरदार वाटण चालू आहे, पुरणाचं पण जोर लावतोय, पूर्ण आहे तेवढी ताकद चालू आहे. आणि पुरणपोळीला सुरुवात झालेली आहे मम्मीकडे. चला लाटा लवकर पोळ्या पटापट केलं ना.
हो, एवढा डब्बा भरून पापडांनी तेल ठेवलं.
मस्त. तर नैनाने एवढ्या पापड्या फ्राय केलेल्या आहेत मस्त. अरे वा, है ना. ह्या कुरवड्या ना आपल्या पापड आहेत है ना.
हा, खाली पापड आहे, त्याच्या खाली पापड आहे.
आपण वाढल्यानंतर दाखवूया. एवढा डब्बा भरून झाले, आता भजी करायची आहेत ना.
हो,
तर मम्मीकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे पुरणपोळीचं. नैनानी पापड आणि भजी भात बनवलाय. भरपूर काम केलंय नैनाने. तीन आयटम. दिव्याकड तीन किलोची डाळ आणि मी सर्वांना मदत करते.
ढिलं पडायचं नाही, <laughs> नेट लावायचं.
मी पण मदत करते. चला
ते लाटण भात सोड्याची चिमट टाकली का ह्याच्यात?
ए मम्मी काय आता टाकते
तुमच्या कटका घ्यायची थोडा, म्हणजे कडक बनत त्या व.
लगा माझा सोडा मागते ती. तर पापड अगोदर तळून घेतले.
पोरगी पण माझी करू लागते. मग
हा करू लागते का? बरं बरं.
नाही तर घेतील किती कपडे उपासासाठी.
तर तर या ठिकाणी नैना भजी करून घेत आहे. मस्त कांदा भजी आहेत ना आपले, कांदा भजी.
हा
तर या ठिकाणी गरमागरम भजी भजी पाहिल्यानंतर भरपूर इच्छा होते, परंतु आज उपवास आहे आणि बाहेर पाऊस आता थोडा कमी आला, नाही तर पहाटेपासून म्हणजे रात्रभर पाऊस चालू होता. हे बाहेरचं वातावरण आणि उपवासासाठी हे काय बोलतात ह्याला, खारवडं, खारवडं,
हा, खारावडी, शाबूच्या पापड्या.
शाबूचे पापड, खारवडं, इथं भजी,
ए त्यात ओतू नको पाणी. ए पोरे,
इथं पुरणपोळ्याही झालेल्या आहेत, थोडंफार चालू आहेत पुरणपोळी. म्हणजे मम्मी लाटते आणि मी पोळ्या शेकते इकडे. आणि बाहेर कपडे भांडी चालू आहेत.
जाऊ ती बारकी चिमुकली पण कपडे धुतली. चिमुकलीच्या अंगात कपडे धुतले आहे का नाही?
<laughs> पुरण चला आता मी पोळ्या भाजून घेते पूर्ण पटकन.
तर या ठिकाणी आमच्या पुरणपोळ्या चालू आहेत आणि मी पोळ्या शेकायला मम्मीला मदत करते. आणि तिकडे चालू आहेत एक साईडला दिव्या पसारा आवरते, नैना भजी तळते. तर गरमागरम भजीचा वास येतो ना, तर खाण्याची भरपूर इच्छा होते, परंतु आज उपवास आहे, कारण उपवास आता बाराच्या नंतरच सोडता येणार आहे, त्याच्यामुळे काही नाही. आता आम्हाला ह्या उपवासाच्या पापड्या केलेल्या आहेत नाही नाही गरम गरम बघा, नंदांची सेवा चालू आहे, गरम गरम पापड्या <laughs> करून दिल्या खायला.
खालून. हम्म.
मी तर नंदाकडे काम करून घेते. नंदाच म्हणजे आम्ही कुठं ती पाठ
आता लहान
आपलं आपला आम्ही पण
लहान लेकरू आहे म्हणून ते जर असतं का तर आयतं बसून खाल्लं असतं.
नाही, ती तनिष्का बारक होती तेव्हा मी कधी नाही तुम्हाला तनिष्का नव्हती होत त्रास ते तीच बारक ही करते जरा. बरं म्हणते ग मी.
पुरण झालं ना अजून?
हम्म. साडेतीन किलोचं पुरण आहे, चार किलो डाळ आहे.
बाई, एक गाणं म्हणलं तर तीन गाणं झाले तरी तुम्हाला. खोबरं मी सकाळचं तांदूळ
हा इथे ठेवलंय बघ. अं, इथंच थांब.
खोबरं दे, खोबरं.
हा सर.
तिकडे ठेवलंय.
वहिनी काय करताय?
अगं दूध तापलंय का?
ताटं वाढतात वहिनी.
बंद कर गॅस तेवढा.
नानी नानी आमटी
बंद बंद गॅस. आणि आमटी भात घ्या की.
आमटी बनवतात इथं वहिनी आहेत. चला तर आता पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे.
ए आत्या तर घे की. चार चार भजे लावले.
भजी वगैरे बनवले, कुरवड्या बनवलेत, पुरणपोळी आहे, आमटी,
ताटात काढू का? काय कॅडबरी हे तर नाही कॅडबरी. अगं ती परत तिथंच तिथनं नाही दुकानात भेटते पैसे नाही इकडं आणि ताटं पुसून घे.
पुरणपोळी, कचरा आहे कचरा.
हा.
तर काय नाही आता काय
इथलं घेऊ का? ना ते पुसायची पण मला धरा आता कपडा हे देऊ का?
तरी का तू माया माग किरकिर लावू नको जा.
जा. हळूच या. हा.
तर आत्ताच मी तयार झालेले आहे आणि भरपूर अशा महिला आलेल्या आहेत.
करा भरपूर ताटे करा पस्तीस जायच्या
तर या ठिकाणी सर्वांची घाई चालू आहे, ताटं वगैरे वाढत आहेत. तर चला थोड्या वेळाने थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करीन मी.
जाळ पडायची हो का, हेच म्हणत होता ना तुम्हाला.
नाही, बरोबर आहे. नाही, हे काय ओळख बघितल्यावर.
त्या दिवशी ना त्या त्या सुनबाई आहेत त्या.
तेच की मला हे सांगायला लागले आपण.
वास्तुक शांतीला बोलवलं, म्हणलं आता आपण राहायला आलोय, आपल्याला शेजा पाजारी तर पाहिजे.
मी ओळखलं नाही. पाहिजे हो.
मग मी बोलवाय गेली, मग मला ह्यांनी म्हणलं तर सरतात येते, म्हणलं तुम्ही सरतात का? तर होय. लक्ष्मी आईचं चांगलं, मसादेवीचं चांगलं.
ए तू पण पाया पड सगळ्यांच्या, जा जा तिथं जाऊन मध्ये जाऊन पाया पड.
लावली का तिकडं लावा नाही.
लावली लावली लावली. ये ये बाहेर ये, ये तिकडं तिकडं करा, त्या साईडला करा करा करा, सुरुवात करा.
हा?
हा देते देते. नाही पाणी घ्या, पाणी तिकडं पाया पड.
मोबाईल द्या, मोबाईल. कृष्णप्रिया, हॅलो हॅलो.
तुम्ही पण करा.
फोटो क्लिक कर एकदम. हा
हा हा करते.
बघते ना का इकडे बघा, इकडे इकडे बघा. जेव्हा पोटभर जेवा सरळ. हा हा बघायचं पण आणि जेवायचं, दोन घास एक्स्ट्रा खायचे. तर भरपूर जण जेवून गेलेले आहेत. पसारा पडलेला आहे, पसारा आमच्या किचनमध्ये.
पडलेला आहे आणि आता आमच्या दिदीचा आवरणार आहे सगळं.
<laughs> मलाच करायचंय
पसारा पडलेला आहे आणि आमच्या दीदीचा.
सगळा पसारा मला आवरायचा. या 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 या, झाला कंटाळा. आणला नाही का काय? ह्याच्यामध्ये होतं का? पप्पाने हे आणलेलं. बाबा यात कात आहे वाटतं.
बाळाने काय खाल्लं?
आहे.